जय जवान, जय किसान भाऊ. हे बघा माई पोलगी छिंगी. हा, हे बा झेंगी मा घरची पोंगी, म्हणजे म्हैस तोंड्याची. बोलते तर चव बोलत नाही, नुसती भांडखोळते, नुसती भांडते माझा. सकाळी उठलो तर भांडणं चालू, रात्रीचंच भांडते. अरे बाबा, दिवस निघता निघता भांडते. फक्त माझी पोरगी आणि मी दोघं जण एका कोपऱ्यात राहतो आणि रडतो. मा पोरी संगही भांडणं करते, माया संगही भांडणं करते. सांगा आता आम्ही कुठं जाऊ? मरू का काय करू बाप्पा? आहे ना बाई? सांग त्याले बाई, त्याले सांग, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा म्हणा. लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. ह्या बा, हे बा, म्हैस गेम खेळून राहिली. धंदे कोणतेच नाही आहे, ते गेम खेळायचे धंदे आहे इले, आहे ना बाई? हा, जीभ दाखव त्याला, जीभ. अशी जीभ दाखव. असा कर. दादा म्हण, दादा. लाईक, सबस्क्राईब कला. हा, हात जोडतो, हात जोडतो, हात जोड बेटा. अरे बापा, माई पिली हात जोडले बापा. दादा, लाईक कर, चॅनल सबस्क्राईब कर. मा पोरीनं हात जोडले बरं. मा पोरीचा चॅनल ये, मा पिलीचं. हा, हात जोडलं मा पिलीनं. हा, हा. लाईक, चॅनल सबस्क्राईब कर दादा. बेटा, समोर समोर दाखव, हात समोर दाखव, हात जोडून, हात जोडून समोर दाखव बेटा. असा, हा, मा पोरीनं हात जोडले. दादा, लाईक आणि चॅनल सबस्क्राईब कर दादा. हा, का सांगून राहिलो, माई पोरगी म्हणते, लाईक आणि चॅनल सबस्क्राईब कर दादा. आणि मग आपल्याला मारते ना दादा, बेटा, आई ती? हा, हा, मामा आईले मारते, आहे ना बाई? हा, मामा आईले मारते, सकाळी सकाळी दूध नाही देत, बिस्किट नाही देत, साखर नाही देत, पोळी नाही देत, भाजी नाही देत, आहे ना बाई? आम्हा दोघाले मारते. हे दिसते ना म्हैस ते, आहे ना बाई? फुकटचा बॅलन्स मागून घेते आमच्या आम्हाले, आहे ना बाई? हा, माझ्या पोरीसाठी लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा दादा, सपोर्ट करा आम्हाला. माझ्या पोरीला आणि मले कोण नाही बरं तुमच्याशिवाय, आहे ना बाई? हा, कोण नाही आहे दादा, सपोर्ट करा मा पोरीला आणि मले. हा, हात जोडून नाही बाई पोरगी, हात जोडते. लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. <laughs> माई पोरगी लय देव हे आहे रे, काय आहे, महाराणी आहे. लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा दादा मा पोरीसाठी. हा, माई पोरगी अंगणवाडीत गेली. बाई, नाव काय तुझं?
कादू सांग. नाव काय बेटा? कादू. मा बाईचं नाव कादू आहे, म्हणजे कादंबरी आहे ना मा? हा, कादंबरी आहे मा बाईचं नाव. लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा कादंबरीच्या चॅनलले. है ना बेटा? हा, सांग ना त्याले. लाईक आणि चॅनल, लाईक, लाईक, सबस्क्राईब कला. हा मा बाईच्या चॅनलले. है ना बेटा? आई नाही बोलत तुई, हेंगी आहे ती माय. म्हैस तोंडाची म्हण तिले. म्हैस तोंडाची म्हण. म्हैस तोंडाची म्हण तिले. ती माय म्हैस तोंडाची आहे, म्हैस कुठली? ओ मा माय पिल्लू.
बदमाश आहे ना मग बाबा? बाबा बदमाश आहे ना?
ती माय बदमाश आहे ना बेटा?
बाई, बाबा बदमाश आहे ना?